आता बघा गणानं कसा बॅनर छापलेला आहे आणि त्यानं रामभाऊची मजा केलेली आहे. आता रामभाऊ गणाला खूप चोपतात. बघा काय होतं व्हिडिओमध्ये.
काय नाही, भावनिक झालाय का ना? बस काय केलं रे?
काय केलं
ए भावपूर्ण श्रद्धांजली. अख्खं गाव तरी मला इकडं का बघते खाल्लाकडच्या बाजूला. माझ्या फोटोला डायरेक्ट भावपूर्ण श्रद्धांजली लिहिलंय.
तुमच्या फोटो नाही लिहिलं भाऊ, ती खाली मामा वारले त्यांच्या फोटो लिहिलाय.
ए गणा, त्यांच्या फोटोच्या खाली लिहायचं असतं भावपूर्ण श्रद्धांजली.
भाऊ खाली जागाच उरली नाही, खाली छोट्याचा फोटो लागला.
आणि ए म्हणे होता साधा भाव, सोडून गेला आपला गाव, या पुरतो भर धाव, श्रद्धांजली वाहतो रामभाव.
भाऊ वाक्य रचना कशी वाटली तुम्हाला?
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब
स्वतः मी डिझाईन केली.
काय वाटत
करायला विसरू नका चांडाळ चौकडी या यूट्यूब चॅनलला.
गण्या काप. अरे म्हणजे.